नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी संदीप माझ्या या Marathiserial Mantra चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर रसिक प्रेक्षक हो, ठरलं तर मग ही जी लोकप्रिय मालिका आहे ही आता एक वेगळ्याच वळणावर चालली आहे. मालिकेत दोन पॅरलल ट्रॅक चाललेत. पहिला ट्रॅक म्हणजे अर्जुन प्रियाचं सत्य समोर आणण्याचा प्रयत्न करतोय आणि दुसरा ट्रॅक म्हणजे रविराज आणि सायली हे दोघे मिळून प्रतिमाची वाचा आणि प्रतिमाची स्मृती परत आणण्यासाठी प्रयत्न करतायत. तर बघूया कोण कोणत्या प्लॅनमध्ये सक्सेस होत आहे. पण चला तर मग आजचा भाग सुरू करूया. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. मी असे व्हिडिओ रोज टाकत असतो आणि यापुढे वेगवेगळ्या मालिकांचे व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, त्याकरता चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला पण विसरू नका. चला आजचा भाग सुरू करूया. पण त्यापूर्वी कालच्या भागात काय घडलं होतं हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. तर कालच्या भागामध्ये रविराज आणि सायली हे दोघे मिळून प्रताप, कल्पना आणि पूर्णाईला समजून सांगत असतात की हा जो आपला अपघात रिक्रिएट करण्याचा जो प्लॅन आहे हा सक्सेस जर झाला तर प्रतिमाची मेमरी आणि प्रतिमाची वाचा वापस येऊ शकते आणि यात कोणताही धोका नाही, झाला तर आपला फायदाच होईल, प्रतिमासाठी हे खूप चांगलं आहे. त्यामुळे प्रताप, कल्पना आणि पूर्णाई या प्लॅनला हो म्हणतात. तिकडे अर्जुन आणि चैतन्य हे दोघे मिळून प्रियाच्या पायाची खूण बघण्यासाठी तिच्या वाटेत काच टाकतात, त्यातली एक काच प्रियाच्या पायात घुसते. तर आज आपल्याला पुढे बघायचं आहे. चला आजचा भाग सुरू करूया. तर आजच्या भागात प्रतिमा, सायली आणि रविराज गाडीत बसतात. सायली प्रतिमाला पुढे रविराजच्या बाजूला बसायला सांगते आणि गाडी सुरू करतो रविराज. जशी गाडी सुरू होते पण जशी गाडी सुरू होते रविराज गाडीचा स्पीड वाढवतो. सायली पण घाबरते, ती मनात विचार करते गाडीचा स्पीड एवढा वाढेल हे विचार करायला हवं होतं मी, पण आता धीर सोडून चालणार नाही, प्रतिमासाठी आपलं हे करावंच लागेल. इकडे घरी पूर्णाई देवासमोर प्रार्थना करते आणि कल्पना म्हणते, कल्पना सगळं काय ठीक होईल ना गं? कल्पना म्हणते, हो पूर्णाई, तुम्ही अगदी काळजी करू नका, सगळं काय ठीक होईल. प्रतापही म्हणतो, हो पूर्णाई, तू काळजी करू नको, तिच्यासोबत रविराज आणि सायली आहेत म्हणजे सगळं काय ठीक होईल आणि ते नक्कीच चांगली बातमी घेऊन येतील. पूर्णाई म्हणते, हो, रविराज आणि सायली असल्याने मला काळजी करायचं काही कारण नाही, ते दोघं तिच्यासाठी किती करता मी बघते, त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, पण कुठेतरी काळजी वाटते त्यांच्या पण जीवाला धोका नको व्हायला. आणि मग इकडे रविराज गाडीचा स्पीड मुद्दामून जोरात वाढवतो. समोरच्या गाड्यांचे लाईट, मागच्या गाड्यांचे लाईट या दोघांचे चेहऱ्यावर पडत असतात, दोघी खूप घाबरतात.
इकडे प्रिया ही वेदनेने विव्हळत असते. अर्जुन म्हणतो शांत हो, कदाचित पायात काच घुसली असेल. ती म्हणते अरे उजव्या पायात काच घुसली माझ्या. उजवा पाय म्हणतात. दोघांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलतात. अर्जुन म्हणते उजव्या, थांब मला बघावं लागेल, मला बघावं लागेल. ती म्हणते हळूहळू, हे पायाला खूप त्रास होतोय. इकडे चेतनचे एक्सप्रेशन बघा तुम्ही कसे होतात. अर्जुन हळूहळू तिचा पाय धरतो आणि सीन पुन्हा शिफ्ट होतो गाडीमध्ये. प्रतिमा चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघून रविराज मनात म्हणतो हिला नक्कीच काहीतरी आठवत असेल आणि तेवढंच आपल्याला तिच्या मनातलं फ्लॅशबॅक दाखवतात. आणि सडनली प्रतिमा मागे बघते, सायलीकडे बघते आणि ओरडते तन्वी. त्यावेळेस रविराजचे चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन आणखी बदलतात, तो हसायला लागतो, सायली पण हसायला लागते, कारण प्रतिमेचा आवाज वापस आलाय. मग रविराज गाडी थांबवतो, गाडीतनं तिघेही उतरतात खाली. सायली म्हणते प्रतिमा आता तुम्ही बोलल्या. प्रतिमा चेहऱ्याचे एक्सप्रेशन सुद्धा खूप बदलतात कारण ती बोलली पहिल्यांदा. ती म्हणते, सायली म्हणते तुम्ही माझ्याकडे बघून तन्वी असं बोललात. रविराज म्हणतो अगं तू तन्वीच्या जागी बसलीस ना म्हणून तुला तन्वी म्हणालीस ती, ते सोड. मग रविराज म्हणतो प्रतिमा तुला माझ्या- माझ्याबद्दल काही आठवत आहे का, तू माझ्याशी बोल ना. ती म्हणते मला काहीच आठवत नाही. अरे यार एवढं सगळं केलं, फक्त वाचा परत आली, काहीच आठवत नाही म्हणते. तिची एक्सप्रेशन बघा तुम्ही. तरी पण सायली खुश होते, ती म्हणते जाऊ द्या, ॲटलिस्ट तिची वाचा तर परत आली ना. इकडे ऑफिसमध्ये प्रिया वेदनेने विव्हळत असते. अर्जुन तिचा पाय अजूनही हातात घेऊन बसलेला असतो. तेवढ्या चैतन्याच्या फोनवर सायलीचा फोन येतो. तो अर्जुनला सांगतो अरे सायली वहिनीचा फोन आलाय. अर्जुन त्याला म्हणतो फोन कट कर. पण पुन्हा फोन येतो आणि मग तो म्हणतो अरे सायली वहिनीचा पुन्हा फोन आला, याचा अर्थ काहीतरी इमर्जन्सी असेल. तो कॉल रिसीव्ह करतो आणि सायली मग रडक्या आवाजात सांगते तुम्ही अर्जुन सरांसोबत आहात का, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. तिचा सूर रडका सूर बघून चैतन्य अर्जुनला म्हणतो अरे ती वहिनी खूप रडते, नक्कीच काहीतरी झालं असेल. हे ऐकून अर्जुन फोन रिसीव्ह करतो आणि सायली म्हणतो काय झालं तुला, तू रडती काय आहेस, काही इमर्जन्सी आहे का, सांग मला सांग. ते म्हणते काही झालं नाही मला, पण तुम्ही लवकर घरी या. तो म्हणतो अगं सस्पेन्स क्रिएट नको करू, मला सांग प्लीज सांग काय झालं. ते म्हणते काही झालं नाही, पण प्रतिमा आत्याबद्दल एक आनंदाची बातमी आहे, तुम्ही शक्य तेवढा लवकर घरी या. हे ऐकून प्रियाच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलतात. इतक्या वेळ वेदनाने विव्हळत असलेली प्रिया आता एकदम सिरियस होते आणि ती विचार करते काय आनंदाची बातमी असेल प्रतिमाबद्दल, तिला सगळं आठवलं की काय. आणि बरं झालं अर्जुनने माझा पाय बघितला नाही, त्याच्यावर आज मी ते बर्थ मार्क काढायचे विसरले होते. आणि इथे हा आजचा भाग संपतो. तर रसिक प्रेक्षक हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका तुमचं या मालिकेबद्दल काय मत आहे ते. भेटूया पुढच्या भागात.